재미 식으로 neutрод gernיד איזה filtrate knocking 9 10 ससून हॉस्पिटलचे हो। हो ते डॉक्टर त्यांना वगैरे या जागेवरती ससून हॉस्पिटलचे डॉक्टर आधी यांनी या बेवार पेशंटला या जागेवरती आणून टाकलेला आहे मित्र होितेश भाऊ गायकवाड यांच्या रिक्षामधनं तसा आम्ही त्यांच्यावरती ट्रॅप लावलेला होता ससून हॉस्पिटलवरतीच की बेवार पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे रितेशबाई गायकवाडचे या जागेवरती मी आभार व्यक्त करतो हे केला केला सक्सेस के भाई आपका पुण्यातील धक्का एक धक्कादायक व्हिडिओ समोर आल्यानंतर आमदार रवींद्र धंगेकर यांनी आपला संताप व्यक्त केला सदर व्हिडिओमध्ये ससून रुग्णालयातील एक रुग्ण रस्त्यावर सोडून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला यावेळेस रवींद्र धंगेकर यांनी ससून रुग्णालयाच्या डीनची भेट घेतली डीनने शब्द दिलाय की संबंधित डॉक्टरला निलंबित केलं जाईल पण या पुणे शहरामध्ये चाललंय तरी काय असं म्हणायची वेळ आता आली आहे मागच्या आठवड्यामध्ये मी पवार साहेबांची भेट घेऊन गेलो आणि मागच्या आठवड्यामध्ये बी असंच एका डॉक्टरने एका पेशंटसाठी मेडिकलची औषध आणण्यासाठी त्या पेशंटला त्रास दिला त्याच्याबद्दल त्यांची मी चर्चा केली की साहेब अशा पद्धतीने हे असं ससोमती घडता नये पण कालच एक व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओमध्ये बत्तीस वर्षाचा रुग्ण ज्या पद्धतीनं सोडून दिला रस्त्यावर आणि ते माणुसकीला काळिंबा फासण्याचा जो प्रकार झालेला आहे ते तर त्याच्या संदर्भात मी त्यांच्याशी आज भेटलो आणि अशा पद्धतीने जर ससून मध्ये होत असेल तर ही प्रकार घृणास्पद आहे आणि हा माणुसकीला काळिंबा फासणार आहे मागच्या मागच्या पंधरा दिवसापूर्वी अधिवेशनामध्ये मी महाराष्ट्रातल्या सरकारी रुग्णालयामध्ये कशा पद्धतीने कारभार चालतो ह्याचं मी विधानसभेत बी बोललोय आणि ससूनचा जर बजेटचा बजेट बघितला आपण तर पुण्यातल्या नामवंत दवाखान्यापेक्षाही जास्त बजेट हे ससूनवर खर्च केलं जातं पण सिस्टीममध्ये अभाव असल्यामुळं अशा पद्धतीनं रुग्णांना उपचार मिळत नाही आणि प्रचंड प्रमाणामध्ये सरकारी रुग्णालयामध्ये आज रुग्णांना ज्या पद्धतीनं त्रास होतोय आणि ज्या पद्धतीनं रस्त्यावर घेऊन सोडलंय तर हे म प्रचंड चुकीचं काम आहे आणि ह्या पुणे शहरामध्ये चाललंय काय असं म्हणायची परत वेळ येते आणि ह्या ससूनमध्ये चाललंय काय तर अशा पद्धतीनं जर होत असेल तर लोकशाही आता आणि ही कार्यकर्ते आहेत अनेक कार्यकर्ते आहेत हे रस्त्यावर उतरल्याशिवाय हे न्याय मिळणार नाही अशी आता मानसिकता मानसिकता सगळ्यांची झाली ह्या खात्याचे मंत्री वारंवार आणि आपण बघितलं ह्यामध्ये भ्रष्टाचाराचा कळच झालेला आहे आपण मागच्या आठवड्यात दा बघितलं पूजा खेडेकर सारखे अनेक अधिकारी हे अपंगाचे सर्टिफिकेट घेऊन जातात म्हणजे ह्या सिस्टीम मध्ये आता फक्त पैसाच राहिलाय माणूस की निघून गेलेले आणि जनता ज्या पद्धतीने पुकाराच्या रूपाने ह्या सगळ्या सिस्टीमला पगार मिळतो मेडिकलची औषधं मिळतात दवाखान्याची सुधारणा केली जाते पण पेशंटला सुधारणा ना मिळत नाही पेशंटला ना ज्या पद्धतीने वागवलं जाते पद्धत चुकीची पण हा प्रकार आजच झाला का असं नाही हा वर्षानुवर्ष हा प्रकार पूर्वी हे रुग्ण तुम्हाला रस्त्यावर दुसऱ्याचे उचून नेऊन टाकलेले पण आता हे सगळ्या सर्व सेवसेविक संस्था आहेत नागरिक ओरडतात म्हणून झाडा आड कुठेतरी लांब टाकायचं त्याचा तिथं मृत्यू झाला तरी त्याकडे कोणी बघायचा नाही म्हणजे हा तर खरा गुन्हा खून केल्यासारखा आहे तर खुनाचा गुन्हा दाखल केला पाहिजे मी बनगार्डन पोलीस स्टेशनच्या अधिकारी सकाळी त्यांच्याशी फोनवर बोललो त्यांनाही आता एक पत्र देतो की याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हा जर झाला तर अशा सिस्टीमला आज लागाम बसेल आणि ह्या ससून मध्ये ज्या पद्धतीने डॉक्टर लोक पेशंटशी बोलतात तिथला नोकर चाकर बोलतो अपमास पण अशा पद्धतीने वागणूक मिळत असेल तर आपण अनेक हॉस्पिटल बघितले तर कोट्यवधी रुपयाचे त्यांना शासन अनुदान देत बजेट देत आणि ज्या सिस्टीम आहेत ज्या आता महात्मा फुले योजना आहेत तुमच्या मुख्यमंत्र्यांच्या योजना ह्यातून प्रचंड प्रमाणात पैसा काढून रुग्णांना खिसा कापण्याचं काम डॉक्टर दवाखाने करतात म्हणजे या पुण्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना जीवन असाह्य झाले सगळे दवाखाने ह्याच्यावर भरारी पथक शासनाने ठेवलं पाहिजे आणि या भरारी पथक ज्या ज्या नागरिकांच्या ताकद त्याच्यावर जाऊन लगेच ऍक्शन घेतले पाहिजे जर एखाद्या नागरिकांनी जर रोख पैसे दिले किंवा कॅश पैसे दिले तर तोच उपचार दहा रुपयात होतो आणि एखाद्या एजन्सी मार्फत आला तर तो उपचार तीस रुपयाला जातो आणि ज्या विमा कंपन्या ह्याही लुटायचं काम करतात दवाखान्यातले ज्या ज्या मध्ये दवाखाने सर्व दवाखाने हे नागरिकांची गळशेपी करतात आणि हा जो प्रकार झाला हे मी आता अधिकाऱ्यांशी बोललो त्याला ताबडतोब घेतन निलंबित करा आणि मग चौकशी करा चौकशीचा फास आपल्याला माहिती आहे वर्षानुवर्ष चौकशी तिथं जाते कारवाई होत नाही पहिले कारवाई होते मग चौकशी करा आता त्यांनी समोर छोटं दिला मला पत्र देत म्हणले तर ते, ते चौकशी निलंबित करून चौकशी करणार आणि याचा पाठपुरावा आम्ही दादासाहेब गायकवाड चांगले उत्तम कार्य करतील त्यांच्यावरून आणि समाजामध्ये अशी लोक रस्त्यावर आली पाहिजे आणि मी वारंवार बोलतोय की या पुण्याचं चाललंय काय सगळी सिस्टीम ही भ्रष्टाचारी झाली आणि पूजा खेडेकरांच्या वरनं आपल्याला लक्षात अजून दुसरे अनेक अधिकार याच्यामध्ये दिसत आहेत म्हणजे अपंगाची सर्टिफिकेट घेऊन आज सर्वसामान्य माणसाला आरोग्य अपंगाचं आरो, सर्टिफिकेट मिळालेला त्याला चक्र मार लागतात आणि तो मरून जातो तरी त्याला सर्टिफिकेट नाही मिळत नाही घोडा बसणाऱ्या अधिकाऱ्याला अपंग सर्टिफिकेट मिळतात पूजा खेडेकर परत जाते रस्त्याने तिला मिळतात जी शिस्टीम चालली कुठं हा महत्वाचा भाग आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी